तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे आपल्या. तर आज आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या मथुरची. नक्की मथुर आता सध्या कसा आहे आणि त्याला मित्रांनो काय चालतं आणि नक्की आता सध्याची काळजी आपले सर्व जर मित्र आपल्या मथुरची काळजी कशी घेतात, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवणार आहे. शेवट मित्रांनो, शेवट आपण मथुरचा एक व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्कीच बघा आता सध्या मित्रांनो मथुर कसा आहे आणि सर्वांना आतुरता आहे ती म्हणजेच मथुर सध्या कसा आहे, बरा आहे का, नक्की काय चालतं, तर ती संपूर्ण मित्रांनो व्हिडिओ पुढं आहे. तर तुम्हाला नक्कीच आपण ते व्हिडिओ पा पुढं बघा, तुम्हाला कळेल नक्की काय झालं मथुरला आणि त्या मथुरची काळजी कशी घेतात. आणि आता सध्या मित्रांनो मथुर कुठे आहे, तर गोट्यावरच आहे मित्रांनो मथुर, पण त्याचं धुणं आणि वगैरे त्याची आंघोळ त्याला कशी घालतात ती सर्वांना मित्रांनो आज आपल्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि नक्कीच व्हिडिओ मित्रांनो बघा शेवटपर्यंत, तुम्हाला कळेल आपल्या मथुर नक्की कसा आहे आणि मथुर नक्की केव्हा दिसेल आपल्या मैदानामध्ये, ती पण ह्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक मुंबईचा बेताज बादशाह आणि सर्वांचा लाडका आणि नक्की आता सध्या कसा आहे आणि त्याचं धुणं त्याला धुत्यात मित्रांनो कसं धुत्यात ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढे व्हिडिओ आहे, नक्कीच बघा. तर आपला सर्वांचा लाडका मथुर तुम्ही पाहू शकता फायनली आपल्या शुभम दादांच्या घरी पोचलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला मथुर कसा आहे मित्रांनो, आणि पुढे गाडी लावलेली आहे शुभम दादांची, तुम्ही पाहू शकता. आता आपण तुम्हाला दाखवूया तर नक्की आपल्या मथुरला कशी आंघोळ घालतात ती तुम्ही पाहू शकता. आपल्या मथुरला बांधायचं काम चालू आहे आता सध्या, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो त्याची फिटनेस कशी आहे आपल्या मथुरची तुम्ही पाहू शकता. आणि आता मित्रांनो आजारी होता तुम्हाला माहिती थोडासा, पण त्याच्याकडे बघून आपल्याला वाटत नाही की आता आजारी, आजारातनं मित्रांनो बरा झाला आहे असं वाटते आपल्याला. नक्कीच बरा झाला आहे मित्रांनो, थोडासा आणि किंचित आजारी असणार आहे, पण तुम्ही पाहू शकता त्याच्या मित्रांनो आता ते आपल्याला असं वाटत पण नाही की आजारी आहे म्हणून, पण त्याला मित्रांनो तुम्ही पाहू शकता धुवायचं काम आता कसे करते ते नक्कीच बघा व्हिडिओमध्ये. तर हे बघा मित्रांनो त्याला आता बांधलेला आहे, कसं शांत उभा राहिला आहे, त्याला आता धुईचं काम चालू आहे तुम्ही पाहू शकता. आणि धुताना थोडासा मित्रांनो कसं हलतोय बघा, तर ती फिटनेस बघा आपल्या मथुरची कशी मित्रांनो, त्याचं तब्येती कशी वगैरे तुम्ही पाहू शकता. असा सुंदर दिसतोय आपला मथुर, मुंबईचा बेताज बादशाह, बिनजोडचा किंग आपला मथुर तुम्ही पाहू शकता. कसे मित्रांनो आंघोळ घालतात तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप मित्रांनो मस्त आपला मथुर दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता कसा सुंदर दिसतोय आपला मथुर एक हजार एक. त्याला आत्ता धुईचं काम चालू आहे. तर मित्रांनो बघा त्याची फिटनेस पण मित्रांनो एकदम कडक आहे आपल्या मथुरची तुम्ही पाहू शकता. आणि आजारी मित्रांनो होता थोडा, पण आता सध्या त्याला आजारी मित्रांनो वाटत नाही आपल्याला की आजारी, थोडासा आजारी आणि थोडासा आहे आजारी, पण तुम्ही पाहू शकता कसा शांत उभा राहिला आता. त्याला मित्रांनो चोळायचं काम चालू आहे आपल्या मथुरला आणि तुम्ही पाहू शकता आपल्या मथुरची आंघोळ कशी असते तुम्ही पाहू शकता. आपला मथुर किती सुंदर मित्रांनो दिसतोय आपला मथुर, तुम्ही पाहू शकता. त्याला चोळायचं काम चालू आहे आता सध्या. तुम्ही मित्रांनो बघा कसा करतोय बघा थोडासा मित्रांनो लगेच मथुर. बघा मित्रांनो, त्याला खूप सुंदरपणे मित्रांनो त्याचं त्याला धुईचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की ते आपल्या मथुरची काळजी घेतात आणि सर्वांना प्रश्न पडलेला आहे की मथुर केव्हा दिसणार आहे, केव्हा दिसणार आहे. तर मथुर आपल्याला मित्रांनो लवकरच आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे. आणि मथुर मित्रांनो नव्याण्णव टक्के तर बरा झालेला आहे आता सध्या, तर एक एक टक्का फक्त राहिलेला आहे, ती पण लवकरच आपला मथुर बरा होईल. आणि आपल्याला मित्रांनो ऐंशी टक्के तर गॅरंटी येणाऱ्या अठरा तारखेला मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ओपनचं मैदान, टॉपचंच मैदान एक संपन्न होणार आहे. त्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला ऐंशी टक्के आपल्या मथुरची गॅरंटी यायची. त्याच्यामुळे मित्रांनो बघूया नक्कीच आपल्याला अठरा तारखेला किंवा वीस तारखेच्या पुढे आपल्याला शंभर टक्के आपला मथुर दिसणार आहे. पण असं वाटतंय की अठरा तारखेला आपला मथुर येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो कसं आंघोळ झालेलं आहे आणि चाललेलं आहे आता फार्म हाऊसवर आपल्या मथुरच्या आंघोळ करून मित्रांनो आपला मथुर तुम्ही पाहू शकता कसा चाललाय मित्रांनो, कशी चमक निघते बघा. आणि थोडंसं ऊन पडलं त्यामुळे खूप भारी वाटतंय.
सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.